उद्धव साहेब आम्हाला माफ करा, पण पुन्हा एकदा उद्धव ठाकरे साहेब आम्हाला तुमच्या शिवसेनेत प्रवेश द्या. आमदार खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये. मित्रांनो, या घडीची ही सगळ्यात मोठी महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड, सर्वात मोठी अपडेट बघूया. आपली महाराष्ट्राची, तुमची, आमची सर्वांची आवडती बातमी. नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? उद्धव ठाकरेंना मानणाऱ्या या सगळ्याच वर्गातून आता मात्र ठाकरेंच्या शिवसेनेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून कोणकोणते आमदार, कोणकोणते खासदार करणार प्रवेश, नावांसह यादी आली आहे समोर. सविस्तर सामोरं जाऊया आणि यादी सविस्तर बघून घेऊया. प्रथमतः तुम्ही जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी संबंधित असाल किंवा तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मानणारे असाल तर आपण प्रतिक्रिया द्या. खाली युबीटी किंवा उद्धव ठाकरे जिंदाबाद अशा प्रकारची कमेंट लिहून तुम्ही त्यासमोर तुमच्या गावाचं, जिल्ह्याचं नाव देखील लिहू शकता. तेव्हा खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना कुठपर्यंत पोहोचली आहे, महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंनी कुठपर्यंत व्यापलंय ते आपल्याला पाहायचंय. तेव्हा आपण जाऊया मूळ मुद्द्यांकडे. राज्याच्या राजकारणातून आलेली सगळ्यात मोठी घडामोड उद्धव ठाकरेंसाठी. शिवसेना पुन्हा हालचालीमध्ये, शिंदेगटात प्रचंड नाराजी, उद्धव ठाकरेंचा संपर्क मोहिमेला प्रचंड वेग. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठी हालचाल सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये आता अंतर्गत नाराजीचे प्रचंड वातावरण सुरू झाल्याची चर्चा राज्यभर रंगू लागली आहे. आणि अशामध्येच उद्धव साहेब आम्हाला माफ करा, पण पुन्हा एकदा मातोश्रीवरती किंवा आपल्या शिवसेनेत आम्हाला येऊ द्या असा सूर काही आमदारांनी लावलाय. आमदार खासदारांच्या मनामध्ये उमटत असल्याचे सूत्रांकडून समजते. गेल्या काही दिवसांपासून शिंदेगटातील अनेक नेते आणि जनप्रतिनिधी पुन्हा एकदा मातोश्रीशी संपर्क साधत असल्याच्या बातम्या समोर येत होत्या. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्याशी ते संपर्क साधत असल्याची महत्त्वाची देखील ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत पोहोचली होती. परंतु शिवसेनेने त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिलेला नव्हता, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब होती. त्यांना उद्धव ठाकरेंनी वेटिंगवरती ठेवले होते. त्यांना प्रवेश द्यायचा की नाही हे शिवसैनिक ठरवतील असं उद्धव ठाकरेंनी गेल्या आपल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटले होते. परंतु आता मात्र राज्यातील समीकरण बदलू लागलंय. राज्यातील सत्तेच्या समीकरणामध्ये गेल्या दोन वर्षात झालेल्या बदलानंतर आता पुन्हा शिवसेनेच्या राजकारणात नवा अध्याय सुरू होणार असल्याचे चिन्ह दिसू लागले आहेत. आणि चिन्ह सुरू होत असतानाच उद्धव ठाकरेंना मात्र याचा जबरदस्त फायदा होईल, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे.
दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेतील मोठ्या गटाने तत्कालीन एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध खूप मोठं बंड पुकारलं होतं. एकनाथ शिंदेच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंना वेगळं करण्याचा डाव रचला होता आणि उद्धव ठाकरेंना राज्याच्या मुख्यमंत्रीपदावरून खाली खेचत एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदावरती बसवले होते आणि त्यांना भाजपने पाठिंबा दिला होता. या घटनेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप झाला आणि शिवसेनेचे दोन गट पडले, जो एक शिंदे गट आणि दुसरा ठाकरे गट असा ओळखला जायचा. त्यावेळी शिंदे गटातील अनेक आमदारांनी सांगितले होते की आम्ही हिंदुत्वासाठी गेलो आहोत, व्यक्तिविरोधात नाही. परंतु गेल्या दोन वर्षात आमदारांना त्यांच्या मतदारसंघामध्ये जनतेचा रोष सहन करावा लागल्याची चर्चा सुरू झाली आहे. अनेक ठिकाणी शिवसैनिक आणि जनता उद्धव ठाकरेंना सोडून का गेलात असा प्रश्न विचारते आहे. आता तुमचं हिंदुत्व कुठं गेलंय? जेव्हा अजित पवार तुमच्यासोबत आले आहेत, अजित पवारांचं हिंदुत्व कोणतं आहे असा सवाल जनता, नेते, कार्यकर्ते एकनाथ शिंदेच्या आमदारांना आणि खासदारांना विचारू लागलेत. जर तुम्ही अजित पवारांना सोबत घेऊन सत्तेमध्ये सामील होत असाल तर उद्धव ठाकरे त्या त्यापेक्षा लाख पटीनं बरे होते असा काही आमदारांचा आणि खासदारांचा सूर एकनाथ शिंदेंना ऐकावा लागतोय. याचवेळी सर्वोच्च न्यायालयाने शिवसेनेचे अधिकृत चिन्ह आणि नावावरील निकाल प्रलंबित ठेवत काही निर्णय उद्धव ठाकरे यांच्या बाजूने दिल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाला पुन्हा चालना मिळाली आहे. या निकालामुळे उद्धव ठाकरे गटाचा आत्मविश्वास प्रचंड वाढल्याचं बघायला मिळतंय. उद्धव ठाकरे यांनी अलीकडेच एका सभेत सांगितले होते, ज्यांनी मला सोडून गेले त्यांनी माफी मागितली तर मी त्यांना माफ करीन, पण शिवसेनेच्या विचाराशी गद्दारी सहन केली जाणार नाही असा थेट टोला उद्धव ठाकरेंनी दिला होता. या इशाऱ्यावरती सध्या एकनाथ शिंदेच्या नेते तो विचार करू लागलेत. या वक्तव्यामुळे राज्यभर चर्चा सुरू झाली आहे आणि शिंदे गटातील काही आमदारांनी आंतरिक बैठकीत आपण चुकीच्या मार्गावर आलो का असा सवाल त्यांनी स्वतःच्या मनाला विचारल्याचं बोललं जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ठाणे, कोकण, नाशिक आणि मराठवाडा विभागातील काही आमदार खासदार यांनी मागील काही आठवड्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या निकटवर्तीयांशी संपर्क साधला आहे. त्यांचा संदेश असा आहे की उद्धव साहेब आम्हाला माफ करा, त्यावेळी परिस्थिती वेगळी होती, आम्ही दबावाखाली होतो, पण आज आम्हाला जनतेच्या मनातील भावना समजल्या आहेत, तेव्हा आम्हाला पुन्हा एकदा मातोश्रीशी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी जुळून घ्यायचंय असं काही आमदारांनी खाजगीत नेत्यांशी बोलल्याची चर्चा राज्यभर सुरू झाली. अनेक आमदारांचे म्हणणे आहे की मतदारसंघात जनतेकडून उद्धव ठाकरेबद्दल प्रचंड सहानुभूती दिसते. शिंदेगटातील अनेकांना आगामी निवडणुकीत पुन्हा मत मागणं देखील अवघड होईल. यावेळी जरी ते निवडून आले तर आगामी काळामध्ये त्यांचं खूप अवघड होईल. सध्या असेच वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे.
शिंदे गटात दोन प्रकारचे गट पडत असल्याचे जाणवते. एक गट अजूनही शिंदे यांच्या बाजूने ठाम आहे, तर दुसरा गट मात्र शिवसेनेच्या मूळ ओळखीशिवाय टिकणं कठीण आहे असं सध्या तरी तो मानतोय. पुढील किती व कित्येक वर्ष आपण उद्धव ठाकरेंना, शिवसेना प्रमुखांना, बाळासाहेबांना विसरणं खूप अवघड आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. काही आमदारांना मंत्रिपद किंवा सत्तेचा लाभ मिळाला असला तरी सामान्य कार्यकर्ते आणि स्थानिक पातळीवरील शिवसैनिकांशी त्यांचे संबंध तुटले आहेत. त्यामुळे त्यांचा राजकीय पाया कमजोर होत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आलंय. उद्धव ठाकरे यांनी सर्व हालचालींकडे अत्यंत संयमाने पाहण्याची भूमिका घेतली आहे. सूत्रानुसार ते थेट संवाद टाळत असले तरी त्यांच्या वतीनं काही निकटवर्तीय नेते संभाषण साधत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करणं इच्छिणाऱ्या आमदारांना निष्ठेची अट घालण्यात आली आहे. म्हणजे सार्वजनिकपणे पक्षाशी निष्ठा जाहीर करूनच त्यांना स्वीकारले जाईल. म्हणून या हालचाली सध्या मुंबईमध्ये वाढल्याचं बोललं जात आहे. परंतु सध्या मात्र या चर्चेवरती एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय, शिवसेना एकच आहे, ती बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या विचारावर चालते. काही लोक अफवा पसरवत आहेत. आमचं सर आमचं सरकार, आमचे आमदार आमच्या जवळच आहेत, ते आमदार कुठेही जाणार नाहीत. हे फक्त उद्धव ठाकरे यांचे काही नेते अफवा पसरवत आहेत असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांच्या वक्तव्यातूनही काही प्रमाणात बचावात्मक सूर दिसून आला. शिंदेगटातील काही मंत्र्यांनीही अलीकडील भाषणात आम्ही उद्धव ठाकरेंचा सन्मान करतो अशी भूमिका घेतल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगली आहे. मित्रांनो, या सगळ्या बातम्या राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चेला जात असतानाच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत कोणकोणते आमदार, कोणकोणते खासदार प्रवेश करणार हा देखील सर्वात मोठा प्रश्न समोर येतोय. ठाकरेंवरती आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी टीका केली नाही किंवा खालच्या शब्दात टीका केली नाही अशाच फक्त नेत्यांना उद्धव ठाकरे घ्यायला तयार होतील अशी एक बातमी आहे. परंतु ज्यांनी आतापर्यंत मातोश्रीवरती ठाकरे परिवारावरती जोरदार टीका केली अशा लोकांना पुन्हा शिवसेनेत स्थान नाही हे उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे म्हटलंय. तर मित्रांनो, आपण याबद्दल काय म्हणाल, आपली प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.